नमस्कार मित्र, आज फटका काव्य प्रकार आपल्याला ऐकवत आहे. आमचे अनंत फंदी संगमनेरचे जे आहेत त्यांनी फटका काव्य प्रकार इंट्रोड्यूस केलेला आहे. यामध्ये थोडंसं आईवरही लिहावं असं माझ्या मनात आलं, म्हणून माझ्या मातोश्रीच्या पुण्यस्मृतीला प्रणाम करून मी फटक्यातली एक कविता आपल्यासमोर सादर करत आहे. आई म्हणजे दैवत असते, आई म्हणजे दैवत असते, तिजला खजील करू नको. अतिस्वार्थ हा असुर असतो, आईची माया विसरू नको. आपण अनेक कुटुंबांमध्ये पाहतो, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, असं त्या आईचं वर्णन लोक करतात. अनेक कुटुंबांमध्ये असं दृश्य दिसतं की मुलगा लहानचा मोठा झाला, आईच्या पदराखाली झाला, पुढे लग्न झालं, पुढे त्याचा संसार मांडला गेला आणि मग त्याला स्वार्थ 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 सुचायला लागला आणि मग अतिस्वार्थापोटी तो आईला दूर करू लागला आणि अनेक माता पिता आज वृद्धाश्रमामध्ये आहेत. आईची साथ सोडू नको. अतिस्वार्थ हा असुर असतो. अतिस्वार्थ नाही, स्वार्थ ठीक आहे, अतिस्वार्थ हा असुर असतो. आईची माया विसरू नको. जन्म आईने दिला रे तुझला, जाणीव त्याची विसरू नको. हयात असता प्रेम तिला दे. आई हयात आहे त्यावेळेला तिला प्रेम दे. हयात असता प्रेम तिला दे, खोटा दिखावा करू नको. तुम्ही पाहता अनेक वेळेला श्राद्ध असतो त्यावेळेला काव काव ओरडत मुलगा फिरतो आणि आईला बोलावण्याचा प्रयत्न करतो. तो खोटा दिखावा आहे. आज आई जिवंत आहे, पाची पक्वान्न तिला खाऊ घाल, तिला चांगलं चुंगलं वस्त्र आण, तुझी कुवत आहे तेवढं कर, पण आईची सेवा कर. निदान रात्री झोपलेल्या आईचे पाय दाबले तरी आपल्याला पुण्य मिळतं रे राजा. तिने नऊ महिने नऊ दिवस तुझ्या पोटात वाहिले, तिची जाणीव ठेव, एवढंच फक्त. आणि जाणीव ठेवणे हे जगाची पद्धत आहे, तेवढंच कर. जगाची पद्धत तिला वृद्धाश्रमात ढकलणं, रस्त्यावर सोडून देणं, दवाखान्यात ॲडमिट करून सोडून देणं आहे हे किस्से, असं नाही. म्हणून आई म्हणजे दैवत असते, तिला खजील करू नको. अतिस्वार्थ हा असुर असतो, आईची माया विसरू नको. जन्म आईने दिला रे तुझला, जाणीव त्याची विसरू नको. हयात असता प्रेम तिला दे, प्रेमाचा वर्षाव कर आईवर.
तुम्ही कुठे ऐकलं का की आपण आईसाठी मागतो, आई या माझ्या आईला भरपूर हे मिळू दे, ते मिळू दे, ते मिळू दे, आपण कधी मागत नाही. पण आई मात्र देवाला मागताना माझ्या शेखरला हे सुख मिळू दे, ही पदवी मिळू दे, ही नोकरी मिळू दे, ही कार मिळू दे, हे घर मिळू दे, आपल्यासाठीच सतत मागत असते. हयात असता प्रेम तिला दे, खोटा दिखावा करू नको. आणि सगळ्यात महत्वाचा आता या कवितेचा समारोप, आईच्या चरणात स्वर्ग असे. मेल्यानंतर स्वर्ग कुठे शोधतो? आता समोर आई आहे. आईच्या चरणात स्वर्ग असे, स्वर्ग सुखाला त्यागू नको. स्वर्ग सुख तुझ्या दारात, तुझ्या घरात आहे आईच्या चरणाच्या रूपाने. स्वर्ग सुखाला त्यागू नको. ऋण आईचे फिटत नसते बघ, ऋण आईचे फिटत नसे बघ, उतराई करता थकू नको. आईच्या ऋणाची उतराई कधी होत नाही, पण उतराई करता थकू नको. एवढं कर, आईचा सन्मान कर, परमेश्वर साक्षात तुला प्रसन्न होईल. धन्यवाद.